wardha जिल्ह्यातील hinganghat तालुक्यांमध्ये अन्नपुरवठा विभागामध्ये सध्या सावळा गोंधळ असल्याचे चित्र दिसत आहे. गेल्या एका वर्षापासून अनेक divyang बांधवांनी hinganghat येथील तहसील अन्नपुरवठा कार्यालयामध्ये जाऊन काम न झाल्यामुळे परत यावे लागत आहे. शासकीय नियमानुसार divyang बांधवांना 40% अपंगत्व आहे. अशा divyang बांधवांना अंत्योदय योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेचा लाभ घेण्याकरता अनेक divyang बांधवांनी अन्नपुरवठा ऑफिसमध्ये रिसर्च अर्ज केला आहे. मात्र एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा divyang बांधवांना शासकीय योजनेचा लाभ अद्यापही मिळाला नाही. त्यामुळे divyang बांधव त्रस्त झाले आहे. वारंवार अन्नपुरवठा विभागात जात असून त्यांना खाली हात परत यावे लागत आहे. मात्र याकडे सध्या कार्यरत असलेले अन्नपुरवठा अधिकारी दीपक भांडेकर यांचे दुर्लक्ष दिसत आहे. वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज आहे असे त्यांचे म्हणणे आहे. MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी सतीश काळे, wardha.
Shri Vitthal कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।